अरे ते बिचारे तुम्हाला विचारल्याशिवाय पाणी रे अरे जरी जगायचं ठरलं महिला मंडळ आता तुम्ही उगाच लावून धरले आमच्यावर लय आमच्यावर आमच्यावरही अन्य आहे काही नाही हो आता ज्यांच्यावर खरी अन्य आहे ते शब्द बोला ना सरकार तुमच्या बाजूनं कायदा तुमच्या बाजूनं सगळं तुमच्या बाजूनं आमची वांग्यातली गंमत झाली भाऊ एक माणूस आमची बाजू घेईन बरं बायकोला लय बोलावतं ती म्हणते मी कोर्टात जाईन बाई काय बोलतो मीच खातो बोलणे मग आता काय कर <laughs> नाही तर आता खरंच सांगा पुरुष मंडळी आपल्या बायको इतका आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल आहे का तरी आपण त्याच घरी मुकामालाय आता काय करता मला <laughs> आप <laughs> आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही आता काय बोलायचं आणि आपणही कुशल म्हणतो खरंय काय दुसरी गोष्ट घडणार आहे दहावे आणि पुणे तिथे बंद होणार दहाव्याचं आता पॅकेज निघणार लग्नाचं काय निघलंय पॅकेज दहाव्याच सुद्धा पॅकेज निघणार मामणाला का कावळाय तू चांग भातूच शिजव तुझ्या पी तूच कर तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन तुलय त्याची कर चांगल्या चांगल्या बापांनी ए चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे न्हायचे पैसे पडवले थोरी लग्न मागितले तो आपला काही शपथ नाही डाकटा म्हणणं मी त्याचा नाहीच तर पैसे द्यायचं काय समज <laughs> नाही म्हणतो मी फुकाट करतो पण त्याचं हाय एवढं तर म्हणा आता तो तर मिळाला आहे डाव्याचे <laughs> तुमच्याकडे प्रवचन असतात का डाव्याला <laughs> नाही <laughs> नाही आमच्याकडे दाव्याला प्रवचन असते सरलात आमच्याकडे आठला सकाळी दहावा असला कोणाचाही दावा असो प्रवचन असते खाटावर ज्ञानेश्वरी ठेवून तास प्रवचन असतं कोणाचाही दावा असो दारुड्या बिवड्या बेवड्या बिवड्या माळकरी कोणी असलं तरी आमचा दानखा तोच तुमच्याकडे तुमच्याकडे काय दाव्याला <laughs> गप्पाच असतील नुसत्या पर्यंत त्या गप्पा हाणण्यापेक्षा एखाद्याला का दहा मिनटं ज्ञानेश्वरीवर गाथ्यावर बोलायला हवा म्हणजे माणसं निदान नदी तरी तेवढं नीट ऐकतील हो नाही तर दहावी आता सगळं बंद होणार आहे काय नाही राहिले हो दहावे बंद होणार आहे तिसरी गोष्ट काय आणि शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो हे कठरी बिटरी प्यायचं आता बंद करा जरा जागेवर हो या जरा लाजा धरा लाजा आ? अरे तुम्हाला बापानं वीस गुंठे जमीन कमवून ठेवली तुम्हाला एक गुंठा घ्यावा हो ना अजून एवढे एवढे कबरी मांडी कॉटरी पेता मिश्या फुटल्या नाही ना काल नववीचं क्वाटरी पेते असं एवढं यावड़। एवढं टाईट पाहत आहे बापा कधी ते बापालाच म्हणते तुस कमी मी तुझं तुझी तुझी मग तुझ्यातून माझ्या एवढा फरक कसा त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बाबा आज आहे मग डावीला <laughs> <laughs> गेलं एवढंच आहे बंगार स्वळाचंही बापाला म्हणते काय केलं रे माझ्यासाठी त्यानं केलं ते सांगायचं का <laughs> <laughs> बाप मला मारली सक मी आता काय करी तू लगेच म्हणतो कोणी मारायचं म्हणजे झटेचे तरुण पोरांना सांगतो पोरण व्यवसाय करा पण पोरण व्यवसाय करा हे नोकऱ्या बिकऱ्या मिश्र शाला रे फक्त सत्तर जागा हजार आणि वीस हजार भारायच्या करायचं मी लि पोर बाय कधी कोणी रेंज केली रे रेंज केली व्हायरस आला व्हायरस पस्तीस पस्तीसचे झाले रे पस्तीस पस्तीस जुडीदारांचे ऑपरेशन झाले आगडी तसाच बेचाळीस पोरी पाहिल्या एका नाही पसंत केल्या ले। त्याला एक मायासारख्या भेटला मला मिळेल ती करून टाक त्याने पोरगी पसंत केली पण त्या पोरीच्या आयननावर जेव्हा पाहिला ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही का नाही तर हा पहिला मला पाहिला हलता पोरांना आणि शेतकऱ्याचे पोर बरेच आहेत आता आता एक शेतकऱ्याला वाक्य सांगतो शेतकरी माणसं नाही ना आता शेतकरी आहे नाही ना आणि सहा शेतकऱ्याकडे पाण्याचं नियोजन राहिलं नाही त्या पिकाला किती पाणी पाहिजे याचा शेतकरी विचारच करीत नाही पाणी लावून देतोय लग्नाला जातोय याचा गहू भरून शेजारचे जे, जे कांदी भर का मारा कांदे भरले तो गारका माराय आला तो कांद्यावाला म्हणला मला काढायची होती कांदे पाणी गेलं कसं काय त्याच्यात असे बोगसगिरी पिकाला चालत नाही आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान राहिलं नाही म्हणून शेतकरी वाईट आहे चार मोबाईल येत चाळींला शंभर शंभर रुपये रोज बॅलन्स लागतोय हो चारशे रुपयाचा बॅलन्स लागतोय दोनशे रुपये इन्कम नाही एक वाक्य समजा शेतकऱ्याला दूध घालायला डेअरीवर गेलेला शेतकरी जर किटली वाळायचा आत घरी आला तर तो, तो स्लॅब टाकतो परत वाक्य आहे का बर का डेरीला दूध घालायला गेलेला शेतकरी जर किटली वाळायच्या आत घरी आला तो स्लॅब टाकतो जो किटलीचा वास येईपर्यंत गावात थांबतो तो, तो दूध घालून जमीन <laughs> जी <laughs> माणस काही काही माणस आहे मारा किटली दूध ओतलं का घर घरी आलं का लगेच नळीने पाणी मारून गायांचं दूध बीत काढून पाणी बिनी चालून मोकळे रिलॅक्स त्यांनी स्लॅब टाकली दूध घालाय गेला पाच पन्नास मित्र बापाच्या पाय तशी सगळ्या डोळे लाल खाद्याचं पोत गेलं <laughs> निघालं ते निघला डिव्हिचा बॅलन्सच पड़ाना, ना असं पटरी पिऊन हनंद कुड बंगले होते का महाराज हे तिसरी गोष्ट